गांजा तस्करांवर एलसीबीची धडक कारवाई. अकोल्यात 3,20,000चा मुद्देमाल जप्त, 3 आरोपी जेरबंद. अकोल्यातील रामदास पेठ परिसरात गांजा विक्रीसाठी येणाऱ्या तस्करांवर स्थानिक गुन्हे शाखेनं जोरदार कारवाई करत 3,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या कारवाईत तिघा आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून 16 किलो गांजा आणि 30,000 रुपयांचे मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. स्थानिक गुन्हे शाखेला विश्वसनीय माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. आरोपी बादल लाला कांबळे, सुनील द्वारका प्रसाद यादव आणि रोशन भास्कर सोनवणे सर्वजण कैलास टेकडी खान परिसरातील रहिवासी आहेत. हे तिघे रेल्वे स्टेशनपासून महानगरपालिका सेमी इंग्लिश शाळेजवळील पाण्याच्या टाकीमार्गे रामदासपेठ पोलीस स्टेशनकडे जाणार असल्याची माहिती मिळाल्यावर पोलिसांनी तात्काळ सापळा रचून त्यांना अटक केली. या प्रकरणी आरोपींविरुद्ध NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, LCB प्रमुख शंकर शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चव्हाण आणि त्यांच्या विशेष पथकातील अधिकारी गोपाल जाधव, माजिद पठाण व चंबू यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. दरम्यान अकोट शहर व परिसरातही अलीकडे गांजा तस्करी वाढीस लागली असून अकोट गांजा तस्करीचं केंद्र बनत असल्याची चिंताजनक बाब समोर येते.